नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आपले हे जी कोकरं दिसत आहे, हे बघा, पहिल्यापेक्षा खूप असे मोठे झालेले आहे आणि बंदिस्तमध्ये एकदम सेट झालेले कोकरं आहेत सगळे. बघा, खायला व्यवस्थित, सगळं काही व्यवस्थित. पूर्ण पूर्ण किती ते 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, पूर्ण 10 आहे. आणि 10मध्ये मला तर वाटतं त्यात फिमेल 2-3 फिमेल असतील आणि बाकी सगळे मेल आहे. सगळे बाकीचे नर आहे, 2-3 मादे आहे. असे कोकरे आहे. याच्यामध्ये हा मोठा नाही आहे, एवढे 10 दिसत आहे, एवढे 10 आहे. तर आपण जर कोणाला पाहिजे असेल तर आपण हे सेल करणार आहोत, कारण की आपण बाजारमध्ये सेल करणार आहे. तर इकडं जर कोणाचा फायदा झाला तर चांगलं आहे, आपण त्यांना विकू. त्यांनी कधी 2 महिने सांभाळले तर त्यांचे पण नगामागे 2-2 हजार रुपये तरी वाढतील, 2-2 3-3 हजार रुपये वाढतील असं अपेक्षा आहे. पूर्ण हे 10 कोकरं आहेत. कारण की आपण कटिंगला तर विकणार आहोत, कटिंगच्याच किमतीमध्ये आपण इकडं समोर पण विकणार आहोत. त्याच्यामुळे जर कोणाला घ्यायचं असलं तर चांगला फायदा होईल. आणि किलोप्रमाणे पण आपण त्यांना विकणार आहे. म्हणजे कोणाला जर किलोप्रमाणे घ्यायचं तर किलोप्रमाणे पण आपण देऊ शकतो. किलोप्रमाणे त्यांचं एका एकाचं 400 रुपये किलोनी त्यांचा रेट राहील. 400 रुपये किलोनी जर कोणाला घ्यायचे असले तर आपण संपर्क करा. मी मोबाईल नंबर देतो, त्याच्यावरती संपर्क करा. आणि कोकरं एकदम चांगले आहे. हे बघा, हे बघा, असे लहान वगैरे काही नाही. किलोने कधी घेतले तर फायदा होईल असं मला तर वाटतं, कारण की वेट पण काही जास्त भरणार नाही, वेट पण कमी भरेन, 10 10 10 12 10 12 किलोच्या आसपास भरेन. आणि 400 रुपये किलोने त्याला घ्यायला पण परवडेल. कारण की बघा, हे थोडं छोटं आहे, याचं वेट काय 8 किलो भरेन. तर 400 रुपये किलोने घ्यायलाही कधी पण प्रॉफिटेबल आहे. आणि जर कोणाला घ्यायचे असेल तर पूर्ण आपण विकणार आहे, म्हणजे 10चे 10. जर कोणी म्हणून मला 2 पाहिजे, मला 1 पाहिजे, असं 1-2 मिळणार नाही. आणि ब्रीड गावठी आहे आणि पूर्णपणे बंदिस्तमध्ये सेट झालेली आहे. बिमार वगैरे काही काही काहीच नाही, काहीच अडचण नाही, सगळे खात आहेत. बघा, ते पलीकडले कंपार्टमेंटमध्ये चाललं, सगळे त्याचे त्याचे यांनी चारा खात आहेत. बघा, 400 रुपये किलोने जर कोणाला घ्यायचे असली तर आपण देऊन टाकू, नाहीतर नगाप्रमाणे पाहिजे असलं तर नगाप्रमाणे पण देऊ.
इच्छुकांनी संपर्क करा. जर कोणी इच्छुक असेल घ्यायसाठी तर त्यांनी कळवले तर चांगलं आहे. म्हणजे विषय कसा आहे, बाजारमध्ये ना घेता, म्हणजे बाजारमध्ये एखाद्या वेळेस बिमार वगैरे असतं, इथं कसं आहे, एकदम गॅरंटेड माल आहे. आपण छाती ठोकून सांगू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि बाजारमध्ये तसं नाही, त्यांना विक्रीशी मतलब असतं, ती बरोबर विकून टाकतात. कारण की माझंच हे कोकरं आपण 11 आणलेले होते, एक आपण बाजारमध्येच विकलं त्यावेळेस. आता किती, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, ते का 11 होते पूर्ण, असे 10 आहे पूर्ण. आपण 10 आणलेले आहे. तर नंबर देतो, नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.